जुने कीर्तनकार लय भारी दृष्टांत सांगायचे. ते म्हणायचे, एक डोंबारी आहे, पलीकडच्या गावात खेळ करायचा आहे, पण ते संध्याकाळची वेळ झाली, एक बी नावाडी त्याला समोर दिसाना. डोंबारीनी सहज बघितलं आणि एक छोटासा नावाडी दिसला. नावाड्याला विनंती केली, नावाडी दादा, अरे पलीकडच्या गावात आम्हाला खेळ करायचा, नेताल का हो? नावाड्यानी म्हणला, पहिलं मेंबर बघू दे कोण आहेत, मेंबर लय महत्वाचा. जागेन तुम्ही. हा, नावाड्यांनी सांगितलं पहिले मेंबर बघू देत. आता डोंबाऱ्याबरोबर सगळ्यात महत्वाचा हिरो कोण आहे हो डोंबाऱ्याचा? माकड. माकड लय हुशार व्हावं, क्या बात आहे विसापूर. ए माकड म्हणजे हा डोंबाऱ्याच्या खेळाचा हिरो बरं का. माकड सोबत, बोकड सोबत आणि डोंबारी पण. नावाड्यानी डोंबाऱ्याकडे बघितलं, तुला चालन म्हणलं, परमिशन अलाउड केली. अजून कोण आहे? ए बोकडाला बघितलं, ते म्हणले बोकडाला बी चालन, त्याची बुद्धीचा बुद्ध्यांक माहिती आहे नावाड्याला, बोकड बी चालू शकतो. पण माकडाकडं बघितल्यावर मग जरा नावाडी निहार झाला, म्हणला सगळं जमन पण माकडाला जमणार नाही.